श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी बरोबर मध्यरात्री 12 वाजता कापूरसोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. हा उपाय आपल्याला बरोबर मध्यरात्री 12 वाजता करायचा. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या आपल्याला खोलून घ्यायच्यात, कारण असं म्हटलं जातं मध्यरात्री 12 वाजता माता लक्ष्मी चंद्रमंडळातून या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो फक्त खरा मनाने खऱ्या श्रद्धेने माता लक्ष्मीची पूजा सेवा आराधना करतो त्याचं घर ती धनधान्याने भरत असते. तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये एक शेणाची गौरी ठेवायची, त्यावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्यात, 5 लवंग आणि 3 हिरव्या वेलची ठेवायच्या. देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करत फिरवायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत फिरवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष दूर होतात.